हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर आज आमच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकू आहे आमचं, त्यासाठी तयार झालेली आहे. आम्ही आता खाली जात आहे. ब्लॅक कलरची थीम आम्ही ठेवलेली होती की सगळ्यांनी ब्लॅक कलरच्या साड्या घालून यायचं खाली असं. आणि सोसायटीच्या गार्डनमध्ये मग आमचं हळदी कुंकू आहे. पुढचं करते मी तुमच्यासोबत शेअर. आता निघालेली आहे, पावणे चार वाजलेले आहेत. तर चला मग. तर आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. बाजूला इथे क्लब हाऊसही आहे. मागच्या वर्षी आम्ही क्लब हाऊसमध्ये केलेला होता कार्यक्रम, ह्या वर्षी बाहेर गार्डनमध्ये ठेवलेला आहे. तर आम्ही थोडे लवकर गेलेलो होतो खाली चार वाजेलाच, कारण बाकीची तयारी वगैरे करता येईल, कारण सगळ्याजणी आल्या म्हटल्यावर तयारी जर रेडी असली तर मग पटापट वाण वगैरे देता येतो, हळदी कुंकू करता येतं, म्हणून पटकन जाऊन आधी पूर्वतयारी करून घेतलेली होती कार्यक्रमाची.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट सारेगामा कारवा.
सुरुवातीला सगळ्यात आधी देवी आईला हळदी कुंकू करून घेतलं पहिलं देवीला आणि मग आपण सुरुवात करायची. तर देवी आईला हळदी कुंकू करून झाल्यानंतर मग आम्ही सगळ्या जणी जेवढ्या होतो इथं आलेलो आधीच त्यांनी एकमेकांना आम्ही हळदी कुंकू करून घेतलं. बाकीचे जे आहेत ते नंतर येतील, त्यावेळेस घाई गडबड होऊन जाते. तर आधी आपलं हळदी कुंकू करून घेऊयात आणि मग बाहेरून ज्या काही बायका येतील त्यांना हळदी कुंकू करून त्यांना वाण वगैरे द्यायचं. तर आधी आमचं करून झालं आणि त्यानंतर मग बाहेरील ज्या टायमिंगनुसार आपण ज्यांना सांगितलेलं असतं त्या टायमिंगला बरोबर बायका यायला लागून जातात. तर पाच वाजेचं टायमिंग दिलेलं होतं आम्ही, पाच साडेपाच नंतर बायका यायला सुरुवात झाली होती. साडेसहापर्यंत आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला होता, कारण कसं संध्याकाळी आपल्यालाही जास्त उशीर व्हायला नको म्हणून. रोजच्या रोज आपलं धावपळीचं जीवन हे चालूच असतं आणि त्यातल्या त्यात हा वेळ काढून सौभाग्याचा जो काही हळदी कुंकूचा सण आहे तो साजरी करणं म्हणजे आपल्यासाठी खूप जास्त आनंदाचा क्षण असतो आणि हा हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणजे सौभाग्याचा सण आहे. तर सगळ्याजणी ज्यावेळेस एकत्र येऊन अशा पद्धतीने आपले हळदी कुंकूचा सण साजरी करतात किंवा स्वतःसाठी तेवढा वेळ देतात, मैत्रिणींसाठी एकमेकांना येऊन भेटतात, घरातली वगैरे जी काही कामं आहेत ती आपली रोजचीच आहेत, पण ज्यावेळेस आपण सगळ्याजणी अशा पद्धतीने एकत्र येतो तेव्हा आपल्याला वाटतं की खरंच महिन्यातून पंधरा दिवसातून एकत्र आलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. तर सगळ्याजणी भेटल्यावर तेव्हा आपल्याला वाटतं की अरे सगळ्याजणी एकत्र भेटल्यावर किती छान वाटतं असं. सगळ्याजणी मस्त छान नटून थटून एकत्र येणं, छान छान फोटो वगैरे काढणं, छान छान रील्स बनवणं. आम्ही खूप साऱ्या रील्स वगैरेही बनवलेल्या आहेत. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत मी शेअर करेलच, त्या नक्की बघा. आणि हाही व्हिडिओ खूप छान याच्या पुढेही आहे, तो पूर्ण बघा स्किप न करता. तर खूप छान असा आनंद आम्ही घेतलेला होता आणि खूप मज्जाही केलेली होती. आणि आम्ही सगळ्याजणी लवकर अशासाठी आलेलो होतो की कारण नंतर ना फोटोशूट वगैरे होत नाही किंवा रील्स बनवणंही होत नाही पटकन, आणि एवढं आपण नटून थटून एकाच ठिकाणी काहीतरी असलं मेन महत्त्वाचा कार्यक्रम तेव्हाच येतो सगळ्याजणी एकत्र, अशा कोणी काही एकत्र येत नाही कधी. तर मग तेव्हा आपलं होऊन जातं थोडंफार जे काही शूट वगैरे आहे तर तर त्यासाठीच आम्ही लवकर आलेलो होतो. आणि सगळं काही तयारी झाल्यानंतर मग आम्ही मस्त छान छान फोटो वगैरेही काढले आणि खूप सारा एन्जॉयही केला. जसे जसे सगळ्याजणी येत गेल्या तसं तसं बराचसा कार्यक्रम आम्ही गेम वगैरेही ठेवलेले होते.
लाडू यातच टाकायचा का? नाही, हात ते जनता देणार. तिला मॅचिंग दे.
पर्पल वाला.
मीठा मीठा बोलो.
गोड गोड बोला.
चालतं चालतं.
खाली घे, खाली घे थोडं.
ये वेफर्स
Left right left right left right left right
left right left right.
right
अरे वा, विनर.
देखो मेरा बोलने का.
अरे वा, अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
सही सही.
नाही.
आगे आगे, ऊपर ऊपर.
नहीं बोलना.
हा, ते बी बरोबर.
नाही नाही नाही.
आगे गई गई, उधर ही गई, जगह पे गई.
बरं, तू यावर्षी प्रॅक्टिस कर, नेक्स्ट इयर तुला गिफ्ट. आम्ही नाराज.
अरे बापरे, गेला तो.
जा घरी, जा घरी. नाही पडला, नाही नाही पडला. दोन दोन लावते. बरोबर बरोबर लाव.
गेला.
थोडीशी नाही ते हलव्यासारखं
पंधरा सेकंद.
अगं, मी त्यांना बोलली, म्हटलं की अरे बापरे. अभिनंदन, व्हेरी गुड. असेच अजून दोन दोन मिळव. चला, अजून गेम कर. आहे का तुझ्या वेदिका, चल इकडे.
हवा आली.
हवा आहे ना तिकडे.
अगं, त्याला जाऊ दे वरती, इकडे ग्लास घेऊन घे आरामात. आता ग्लास बनवूनच खेळ मग.
नाही, इकडे
व्हेरी गुड, भारी भारी, मस्त.
व्हेरी गुड.
थोडासा राहिला होता.
दाब डोळे.
खालून दाबावं लागते, खालून दिसतंय. चुकलं चुकलं, बस झालं. आता येईल ना. उरलेले बघू ना.
बरोबर आहे का?
बरोबर आहे का नाही का ते का?
खूप वरती घे, वरती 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 वरती. हा, ब- बस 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 बस, थोडस इकडे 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 इकडे, बस. लाव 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 लाव. हा, लागलं.
वाव, अभिनंदन.
तर अशा पद्धतीने आम्ही कार्यक्रम ठेवलेला होता. गेम वगैरे ठेवलेले होते, जे जिंकतील त्यांना चॉकलेट द्यायचं. तर मस्त छान. आणि जो काही तो बलूनवाला गेम होता ना, जी जिंकली ना नेमका तिचाच व्हिडिओ घेतला गेला नाही, तर ती विनर झाली होती, बाकीचे काही झालेलं नव्हतं. असो, खेळामध्ये हार जीत लागूच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही एन्जॉयमेंट म्हणून फक्त छान मज्जा तेवढी केली आणि खूप छान मस्त असा आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम झालेला होता. कसा वाटला आमचा हळदी कुंकूचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलाच असेल तर कसा झाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम तुम्ही कसा छान मस्त एन्जॉय केला असं. तर चला ताईंनो, आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.